नमस्कार मित्रांनो, मी Anil Bade आणि आज महाशिवरात्रीनिमित्त भगवानगडाच्या दर्शनासाठी आलोत. सोबतच सगळी मित्रमंडळी आणि भगवान बाबाचे भक्त. असा एकदा तुम्हाला परिसर दाखवतो. पहा, अतिशय नयनरम्य असं वातावरण आहे. खूप सुंदर नजारा आणि भगवान बाबाच्या या गडावर आल्याच्या नंतर मन नक्कीच प्रत्येकाचं प्रसन्न होतं आणि आल्यानंतर सर्व दुःख वेदना काही क्षणासाठी तरी माणूस सोडून देतो आणि थोडासा भक्तीमध्ये लीन होतो. या पद्धतीने भगवानगडाचं दर्शन आहे आणि सौंदर्यही तसंच आहे. मुंढे कलाकार दादा आहेत आमचे, खूप दुरून आलेले दर्शनासाठी ते पण आमचे व्हरकटे सर.
मित्रांनो, जय भगवान, जय गोपीनाथ. मित्रांनो, एवढं सांगायचं मला, दगड झालो तर भगवान गडासाठी होईल, माती झालो तर त्या गोपीनाथ गडासाठी होईल आणि जर भक्त झालो तर फक्त फक्त म्हणजे भगवान बाबाचा होईल आणि जर पुन्हा जन्माला आलो तर फक्त लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा मावळा म्हणून जन्माला येईल. तर नक्कीच मित्रांनो, सर्वांना जय भगवान, जय गोपीनाथ. कधी आलात तर नक्कीच भगवान गडावर आमच्या बाबाचं दर्शन घेण्यासाठी या आणि नक्कीच तुम्ही इथं तुमच्या मनात जे काही असेल, काही घर करून बसलेलं असेल तर इथं येऊन तुमचं मन हलकं करा आणि ह्या बाबाच्या भक्तीमध्ये तुमचं मन रमवून घ्या. जय भगवान, जय गोपीनाथ.
जय भगवान, जय गोपीनाथ. आणि बघा, या पद्धतीने सर्वजण इथे येतात दर्शनासाठी आणि स्वच्छ मन, स्वच्छ वातावरण, सुंदर नयनरम्य असं दृश्य असतात आणि भगवान बाबाच्या चरणी आल्याच्या नंतर माणूस पवित्र होऊन जातो.
धन्यवाद.
धन्यवाद.